सेवानिवृत्त पोलीस अधिकारी शामराव प्रज्ञासागर भोसले आणि संजय पांडे विचारमंचच्या पदाधिकाऱ्यांनी अंतरवाली सराटी इथं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी शामराव भोसले यांना शुभेच्छा दिल्या. शामराव भोसले हे देवळाली विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक असून माजी पोलीस महासंचालक संजय पांडे विचारमंचच्या वतीनं राज्यात निवडणुका लढवण्यात येणार आहेत. त्या दृष्टीनं शामराव भोसले आणि पदाधिकाऱ्यांनी अंतरवाली सराटी इथं जाऊन मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा केली. राज्यातील स्थिती पोषक असून त्यासाठी आपण सहकार्य करावं असं शामराव भोसले यांनी चर्चेत स्पष्ट केलं. यावेळी मनोज जरांगे पाटील यांनी शुभेच्छा देत पुन्हा भेटणार असल्याचं सांगितलं. त्यामुळे संजय पांडे विचारमंचच्या पदाधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी शामराव भोसले यांच्यासह मंचचे उपाध्यक्ष भीमराव पवार, आनंद पवार, फ्रान्सिस खडांगळे, कोपरगावचे प्रहारचे जिल्हाध्यक्ष संजय शिंदे, तेजस साळवे, शिवम पवार, हर्षल जोशी आदी उपस्थित होते.
तुम्ही विचारा. माझे नाव शामराव बळवंत भोसले. आम्ही जरांगे पाटील मराठा योद्धा यांना भेटण्यासाठी त्यांच्या मूळ गावी आलो आणि आमची टीम पण होती. आमचे डी जी संजय पांडे साहेब आणि फ्रान्सिस फ्रान्सिस खडा आणि भीमराव पवार साहेब असे आम्ही साहेबांची जरांगे पाटील साहेबांची भेट घेतली आणि साहेबांची डेट घेतली की साहेब तुम्हाला भेटणार आहे. तर त्यांनी भेट दिली की तुम्ही लवकरात लवकर आले तुम्ही भेट देईल, नाही तर माझे दौरे चालू होणार आहे. तर त्यासाठी मी सुद्धा देवळाली एकशे सव्वीस देवळाली मतदारसंघातून इच्छुक आहे. माझे कार्य तिथं चांगलं आहे आणि मी तिथं भरपूर दिवसापासून कामाला लागलेलो आहे. तर जरांगे पाटलांनी आपल्या त्यांच्या पक्षाकडून बी आम्हाला उमेदवारी दिली. आमचा जो मंच आहे सं माजी पोलीस महासंचालक संजय पांडे साहेब विचार मंच ह्या ह्यातर्फे आमची ही भेट भेट होती आणि लवकरात लवकर आमच्या संजय पांडे साहेबांना आणि जरांगे साहेबांची भेट घालू आणि देवळालीमधलं एक सीट निवडून आणू असा आत्मविश्वास आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, अंतरवाली सराटी.